नमस्कार, मी नीलम आणि तुम्ही पाहत आहात लोकजागरचा नवा प्रवास फेरफटका. महाराष्ट्राच्या कुशीत दडलेली ती रम्य ठिकाणं, इतिहासाच्या खुणा, श्रद्धेची ठिकाणं आणि निसर्गाचं सौंदर्य, हे सगळं आपण पाहणार आहोत एकामागून एक. आजच्या फेरफटकामध्ये आपण चाललो आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात कऱ्हा नदीच्या काठावर वसलेल्या पवित्र गावात मोरगावला. इथेच आहे अष्टविनायकातील पहिला गणपती श्री मोरेश्वर. अष्टविनायक यात्रेची सुरुवात आणि शेवट दोन्हीही मोरगावच्या मोरेश्वराच्या दर्शनानेच करावी लागते. मंदिराचं स्वरूप अगदी प्राचीन किल्ल्यासारखं दिसतं. उंच भिंती, मनोरे आणि भक्कम दरवाजे पाहिले की असं वाटतं आपण किल्ल्याच्या पायथ्याशी आलो आहोत. गाभाऱ्यात प्रवेश केला की काळ्या दगडातील चार हात असलेली आणि डाव्या सोंडेची गणेश मूर्ती दर्शन देते. हीच ती प्रसन्न मूर्ती श्री मोरेश्वर जणू भक्तांना आशीर्वादाचा वर्षाव करत आहे. मोरगावात पूर्वी असंख्य मोर होते, म्हणूनच या गणपतीला मोरेश्वर असं नाव पडलं. उंदराऐवजी मोर हेच इथं गणपतीचं वाहन मानलं जातं. आणि हो, मंदिरात तब्बल तेवीस गणेश मूर्तींचंही दर्शन घेता येतं. दर्शन घेताना मंगलमूर्ती मोरया असा जयघोष कानावर पडतो आणि मन भक्तिभावाने भारावून जातं. खरोखरच अष्टविनायक यात्रेची खरी सुरुवात याहून मंगलमय असूच शकत नाही. हा होता आजचा फेरफटका मोरगावचा मोरेश्वर. पुढच्या भागात आपण भेटू अष्टविनायकातील दुसऱ्या गणपतीला. तोपर्यंत जय गणेश, जय मोरया.